राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष व आमदार राजेश क्षीरसागर हे स्वतःच्या खाजगी क्रमांक MH 09 F 3784 गाडीवर पोलीस स्टिकर लावून फिरत आहेत. हे बेकायदेशीर असून या गाडीतून अनेक बेकायदेशीर अवैध धंदे चालू असण्याची शक्यता आहे. पोलिसांनी चौकशी करून त्यांच्यावर गुन्हा नोंद करून या स्कॉर्पिओचा कुठे कुठे वापर झाला याची CID मार्फत चौकशी करावी, अशी मागणी शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
हा इंडियन पिनल कोडनुसार 100% गुन्हा आहे. यांनी जो गुन्हा केलेला आहे तो स्वीकारावा. पोलीस प्रशासनाने आजपर्यंत ही गाडी किती वर्ष फिरली, कुठं कुठं फिरली, या गाडीतून कोणते कोणते गुन्हे झालेत का, या गाडीतून कुठे दरोडा घातला का, या गाडीतून कुठं खंडणी वसूल केली का पोलीस लिहिलेले बोर्ड लावून, याची चौकशी पूर्णपणे करावी. राजेश क्षीरसागर यांनी जो गुन्हा केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घ्यावा आणि त्यांचा ताफा ताबडतोब काढून घेऊन त्यांना पदभार मुक्त करावं. हा हा त्यांची पात्रता राहिलेली नाही. कोल्हापूर शहराचे आणि कोल्हापूर जिल्ह्याचे राजेश क्षीरसागर नावाचे नवीन आका तयार झालेले आहेत आणि त्या आकाला राज्य सरकार पोचतं का, राज्य सरकार प्रोटेक्शन देतं का, हा प्रश्न आहे माझा. राज्य सरकार उत्तर देऊ शकत नाही, कारण मी कागदोपत्री बोलतो. मी पुराव्यानिशी राजेश क्षीरसागर यांच्यावर आरोप केलेला आहे. त्या आरोपाचं ते खंडन करू शकत नाही. भारतीय संविधानानुसार स्वतःची प्रायव्हेट गाडी मी ताफ्यामध्ये वापरू शकतो, पण पोलीस नावाचा बोर्ड लावायची परवानगी मलाच नव्हे, या भारत देशात कोणालाही नाही. आणि ह्या महाशयाने तोतया पोलीस व्हायचं देखील आता एक त्यांचं स्वप्न होतं, ते स्वप्न पूर्ण करून घेतलेलं आहे. राजेश क्षीरसागर नावाचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते आता सध्या तोतया पोलीस म्हणूनही फिरत आहेत. आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी राज्य शासनास विनंती वजा सूचना, ताबडतोब यांच्यावर ॲक्शन काय घेता सांगा. घेत नसाल तर आम्हाला कोर्ट मॅटर हा पर्याय आहेच. आणि जर अशाच पद्धतीचं तुमचं राजकारण चालणार असेल, समाजकारण तुमचं चालणार नसेल तर आम्ही तेही स्वीकारतो. पण शिवसेनेच्या माध्यमातून ही गाडी जिथं जिथं दिसेल, जर पोलीस लिहिलेली गाडी आम्हाला दिसली तर शिवसैनिक सगळेजण ह्या गाडीच्या आडवे येणार आणि ही गाडी आम्ही आमच्या ताब्यात घेणार. राजेश क्षीरसागरांच्या हिंमत असेल तर शिवसैनिकांकडून ती गाडी पुन्हा काढून घेऊन जाणार.